College wise M B B S cut ऑफच्या सिरीजमध्ये आज आपण K J Somaiya Medical College Mumbai, जे की सायन स्थित आहे, हे प्रायव्हेटमधलं टॉपचं कॉलेज आहे, नंबर वनचं कॉलेज म्हटलं तरी चालेल. या कॉलेजची फीज आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ, तसेच विद्यार्थ्याचा all India rank, S M L आणि कॅटेगरी रँक किती आहे या बाबतीतली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये K J Somaiya Medical College हे गव्हर्मेंटपेक्षाही याचा कट ऑफ हाय गेलेला आहे. तो काय गेलेला आहे आपण ते सुद्धा बघणार आहोत. सर्वप्रथम या कॉलेजचे फी स्ट्रक्चर आपण बघणार आहोत. ते फी स्ट्रक्चर काय आहे ते आपण पहिले बघूया आणि त्यानंतर तुम्हाला कट ऑफ सांगतोय. तर बघा, हे के जे सोमय्या मेडिकल कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे चोवीस पंचवीस अकॅडमिक इयरचं. याच्यामध्ये ट्युशन फी हा जो पहिला कॉलम आहे, ट्युशन फी पर इयर ओपनसाठी दहा लाख नव्वद हजार नऊशे नऊ एवढी आहे. O B C E B सीसाठी, O B C E B C आणि एस ई बी सीच्या मेल विद्यार्थ्यांसाठी, या या अगोदर सर्वांसाठी होतं, परंतु आता मुलींना सवलत दिल्यामुळे ते फक्त मुलांसाठी दिलेलं आहे. पाच लाख पंचेचाळीस हजार चारशे पंचावन्न एवढी ट्युशन फी. आणि E B C, S E B C, O B सीच्या मुलींना, फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी ट्युशन फी झिरो झालेली आहे. त्याच्यानंतर व्ही जे एन टी कॅटेगरीला ट्युशन फी झिरो आहे. एस सी, एस टी सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ट्युशन फी झिरो आहे आणि हे I Q कोट्यासाठी आहे. त्याच्यानंतर डेव्हलपमेंट फी जी आहे ती आहे एक लाख नऊ हजार एक्क्याण्णव रुपये सर्व कॅटेगरीसाठी आणि कॉशन मनी डिपॉझिट चाळीस हजार डिपॉझिट आहे सर्वांसाठी. तर एकूण टोटल जर फी बघितली आपण तर ओपनसाठी बारा लाख चाळीस हजार एवढी फी आहे. S E B C, O B C आणि ई बी सीच्या मुलांसाठी सहा लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे शेहेचाळीस एवढी फी आहे. S E B C, O B C आणि ई बी सीच्या मुलींसाठी बघा फक्त एक लाख एकोणपन्नास हजार एक्क्याण्णव रुपये एवढी फी भरलेली आहे. त्यानंतर व्ही जे एन टीचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक लाख एकोणपन्नास हजार एक्क्याण्णव रुपये आहे. एस सी एस टीसाठी तेवढेच आहेत आणि हे समोरचं आय क्यूसाठी आहे छत्तीस लाख चाळीस हजार आणि हे एन आर आयसाठी आहे साठ लाख पर इयर. अशा प्रकारचं हे या प्रायव्हेट कॉलेजचं, के जे सोमय्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे. आपल्याला या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट देण्याचं त्या ठिकाणी इथं सांगितलेलं आहे. अशा प्रकारची ही फीज यावर्षी विद्यार्थ्यांनी भरलेली आहे. त्यानंतर हॉस्टेल फी किती आहे ते बघूया आपण. बघा, हे हॉस्टेल फीचं स्ट्रक्चर आहे. याच्यामध्ये हॉस्टेलचं जे आहे ते टोटल चार्जेस जे आहेत ते दोन लाख एकोणीस हजार सहाशे पंधरा एवढे आहेत. हॉस्टेल डिपॉझिट वीस हजार आहे आणि मेस डिपॉझिट पाच हजार आहे आणि रजिस्ट्रेशन फी पंधराशे हे प्रत्येकाला असते. असं एकूण हॉस्टेलचं दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे पंधरा, म्हणजे हे हॉस्टेलचे दोन लाख सेहेचाळीस हजार प्लस कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ते एक लाख एकोणपन्नास हजार अशी एवढी टोटल फीज पर इयर भरावी लागते. आणि ओपनच्या विद्यार्थ्याचं तुम्हाला मी अगोदर सांगितलेलंच आहे. अशा प्रकारचं हे या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे या वर्षीचं. यामध्ये दरवर्षी पाच ते दहा टक्के वृद्धी होत असते, त्याच्यामुळं थोडेफार चेंजेस होऊ शकतात फी रेग्युलेटर अथॉरि ऑथॉरिटीकडून. तर यानंतर आपण बघूया की या कॉलेजचा दोन हजार चोवीसला कट ऑफ किती राहिलेला आहे. तर सर्वप्रथम एस सी कॅटेगरीचा बघूया आपण. मेलसाठी बघूया. मेलसाठी एक लाख बारा हजार दोनशे छप्पन एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि एस एम एल त्या विद्यार्थ्याचा दहा हजार दोनशे ब्याण्णव एवढा आहे आणि category category S M L त्या विद्यार्थ्याचा चारशे पासष्ट एवढा राहिलेला आहे आणि नीटचा स्कोर पाचशे सत्तर एवढा स्कोर राहिलेला आहे एस सी कॅटेगरीचा मेल विद स्टुडंटचा. त्यानंतर फिमेल म्हणजे मुलींच्या आरक्षणासाठी बघा ऑल इंडिया रँक आहे एक लाख पस्तीस हजार सातशे शहाऐंशी एवढा. एस एम एल त्या विद्यार्थिनीचा राहिलेला आहे बारा हजार तीनशे आणि कॅटेगरी एस एम एल आहे सहाशे एक्कावन्न एवढा आणि नीटचा स्कोर राहिलेला आहे पाचशे एक्कावन्न. म्हणजे एस सी कॅटेगरीचा मुलांचा पाचशे सत्तरवर लागला आणि मुलींचा पाचशे एक्कावन्नवर लागला. तर मुली मुले आणि मुली याच्या यामध्ये आरक्षणामध्ये डिफरंट आहे, सवलतीमध्ये वेगवेगळ्या सवलती आहेत. त्यामुळे यावर्षी मुले आणि मुली काही कॅटेगरीचा डिफरन्स पडलेला आहे. म्हणून मी इथून पुढचे जे कट ऑफ देणार आहे कॉलेजचे सगळं मे मेल आणि फिमेल वेगवेगळे करून तुम्हाला सांगणार आहे. यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे बघा ती आहे एस टी कॅटेगरी. त्यामध्ये एस टी कॅटेगरीचा मेलसाठी बघा तीन लाख अठ्ठावीस हजार चारशे सत्त्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक आहे. एस एम एल त्या विद्यार्थ्याचा दोन चोवीस सॉरी दो चोवीस हजार दोनशे शेहेचाळीस एवढा आहे आणि कॅटेगरी एस एम एल तीनशे सदोतीस एवढा राहिलेला आहे आणि स्कोअर त्या विद्यार्थ्याचा आहे चारशे चोवीस. फिमेलच्या बाबतीत जर बघायला गेलो आपण तर तीन लाख सव्वीस हजार पाचशे आठ एवढा ऑल इंडिया रँक आहे. एस एम एल त्या विद्यार्थ्याचा चोवीस हजार एकशे छत्तीस आहे आणि कॅटेगरी एस एम एल तीनशे एकतीस एवढा आहे आणि नीटचा स्कोर आहे चारशे पंचवीस. तर एस टी कॅटे कॅटेगरीमध्ये फक्त एक मार्कचा डिस डिफरन्स मिळालेला आहे. अशा प्रकारे एस टी कॅटेगरीचा फि मेल कॅन्डिडेट चारशे चोवीस आणि फिमेल कॅन्डिडेट चारशे पंचवीस एवढ्या नीटच्या स्कोअरवर के जे सोमय्या या कॉलेजला लागलेला आहे. त्यानंतर आता पुढची कॅटेगरी बघूया. पुढची कॅटेगरी आहे V J A. V J A कॅटेगरीसाठी मेलसाठी इथे सीट मिळालेली नाही किंवा घेतलेली नसेल, तर फिमेलसाठी इथे फिमेलचं या या ठिकाणी यादीत नाव आलेलं आहे. तर ऑल इंडिया रँक एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी एवढा आहे. एस एम एल त्या विद्यार्थ्याचा पाच हजार तीनशे बारा एवढा राहिलेला आहे. कॅटेगरी एस एम एल चौऱ्याऐंशी आहे आणि नीटचा स्कोर या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे सहाशे चौदा एवढा. तर व्ही जे ए कॅटेगरीचा सहाशे चौदा सहाशे चौदा गुणांवरती या ठिकाणी व्ही जे एच्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे के जे सोमय्याला. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, N T B. N T B कॅटेगरीचा all India rank मेलसाठी राहिलेला आहे एक लाख एक हजार एकशे पंच्याण्णव एवढा. तुम्ही ऑल इंडिया रँक त्या यादीमध्ये second round, third round, first round तिन्ही याद्यांची याद्यांचा अभ्यास करून मी हा ऑल इंडिया कट ऑफ काढलेला आहे. तुम्हाला प्रत्यक्ष बघायचं असेल तर तुम्ही सी ई टी सेलच्या वेबसाईटवर जाऊन जी यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही बघू शकता. एस एम एल त्या विद्यार्थ्याचा आहे नऊ हजार दोनशे एक्कावन्न आणि कॅटेगरी एस एम एल आहे एकशे सहा एवढा आणि नीटचा स्कोर आहे पाचशे एकोणऐंशी एवढा. म्हणजे एन टी बी कॅटेगरीचा मेल कॅन्डिडेट हा पाचशे एकोणऐंशीवर या ठिकाणी त्याला कॉलेज मिळालेला आहे. एन टी बीचा कट ऑफ हा पाचशे एकोणऐंशी राहिलेला आहे शेवटचा के जे सोमय्या मेडिकल कॉलेजचा. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, फिमेलसाठी इथे सीट मिळालेली नाही आहे. पुढची कॅटेगरी बघा E W S. E W एससाठी मेलसाठी सीट नाही आहे, तर फिमेल कॅन्डिडेटसाठी तीस हजार पाच एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि एस एम एल त्या विद्यार्थ्याचा दोन हजार चारशे बावीस एवढा आहे विद्यार्थिनीचा. त्यानंतर कॅटेगरी एस एम एल जो आहे तो आहे एकशे ऐंशी आणि नीटचा स्कोर राहिलेला आहे सहाशे त्रेचाळीस एवढा. अशा प्रकारे ई डब्ल्यू एसचा सहाशे त्रेचाळीसवर कट ऑफ आलेला आहे के जे सोमय्या मेडिकल कॉलेजचा. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा N T C. N T C कॅटेगरीचा मेलमध्ये एक्कावन्न हजार सहाशे अठ्ठावन्न एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि एस एम एल त्या विद्यार्थ्याचा चार हजार तीनशे पंचावन्न एवढा राहिलेला आहे आणि कॅटेगरी एस एम एल एकशे बावन्न एवढा आलेला आहे आणि नीटचा स्कोअर जो आहे तो सहाशे तेवीस म्हणजे एन टी सीचा सहाशे तेवीसवर विद्यार्थी लागलेला आहे के जे सोमय्याला. यानंतर पुढची कॅटेगरी बघा, O B C. O B C कॅटेगरीमध्ये मेलच्या बाबतीत ऑल इंडिया रँक राहिलेला आहे त्रेचाळीस हजार तीनशे शहाण्णव, एस एम एल त्या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे तीन हजार सहाशे चौवेचाळीस एवढा आणि कॅटेगरी एस एम एल एक हजार नव्वद एवढा राहिलेला आहे आणि नीटचा स्कोर आहे सहाशे एकतीस. फिमेलच्या बाबतीत तेच जर आपण बघायला गेलं तर ऑल इंडिया रँक सत्तेचाळीस हजार सहाशे पासष्ट एवढा आहे, एस एम एल त्या विद्यार्थ्याचा चार हजार सात एवढा आहे आणि कॅटेगरी एस एम एल एक हजार दोनशे नऊ एवढा आहे आणि नीटचा स्कोर राहिलेला आहे सहाशे सत्तावीस. तर ओबीसीच्या बाबतीत आपण मुलं आणि मुली यांच्यामध्ये बघायला गेलं तर मुलांचा सहाशे एकतीसवर लागलेला आहे आणि मुलींचा सहाशे सत्तावीसवर, म्हणजे चार मार्कचा या ठिकाणी डिफरन्स राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, S C B C. S C B C कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक राहिलेला आहे बावन्न बावन्न हजार चारशे शहाऐंशी एवढा आणि एस एम एल आहे चार हजार चारशे एकोणपन्नास. त्यानंतर कॅटेगरी एस एम एल पाचशे एक्क्याण्णव एवढा राहिलेला आहे आणि नीटचा स्कोर या विद्यार्थ्याचा राहिलेला आहे सहाशे बावीस एवढा. तेच जर आपण फिमेलच्या कॅ फिमेल कॅन्डिडेटच्या बाबतीत बघायला गेलं तर ऑल इंडिया रँक अठ्ठावन्न हजार नऊशे दोन एवढा राहिलेला आहे, एस एम एल त्या विद्यार्थ्याचा पाच हजार चोपन्न एवढा राहिलेला आहे आणि कॅटेगरी एस एम एल म्हणजे कॅटेगरी रँक ज्याला आपण म्हणतो तो राहिलेला आहे सहाशे एक्क्याण्णव एवढा आणि नीटचा स्कोर राहिलेला आहे सहाशे सोळा. या ठिकाणी एस सी बी सी कॅटेगरीच्या बाबतीत आपण फि मेल आणि फिमेलच्या बाबतीत जर कंपॅरिझन केलं तर या कॉलेजला मेल मेल कॅन्डिडेट सहाशे बावीस आणि फिमेल कॅन्डिडेट सहाशे सोळाला या ठिकाणी लागलेले आहेत. यामध्ये जवळपास सहा मार्काचा आपल्याला डिफरन्स या ठिकाणी दोघांचा दिसतोय. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे N T D. N T डीच्या बाबतीत मेलमध्ये बघा चाळीस हजार पंच्याऐंशी एवढा ऑल इंडिया रँक त्या विद्यार्थ्याचा आहे आणि एस एम एल आहे तीन हजार तीनशे चो चोवीस एवढा आणि कॅटेगरी एस एम एल आहे बघा एकशे एक आणि नीटचा स्कोअर राहिलेला आहे सहाशे पस्तीस.
आणि फिमेलच्या बाबतीत या ठिकाणी सीट अलॉट झालेली नाही आहे. यादीमध्ये एन टी डीचं फिमेल कॅन्डिडेट दिसलेलं नाही आहे. तर एन टी डीचा नीटचा स्कोअर जो आहे बघा तो सहाशे पस्तीस एवढ्या गुणांवर या ठिकाणी हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी म्हणजे सर्वात शेवटची कॅटेगरी म्हणजे ओपन. ओपन कॅटेगरीमध्ये एक लक्षात घ्यायचं आहे की सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सर्वांना ओपनच्या सीट अवेलेबल असतात. ओपन मेरिटमध्ये ज्या विद्यार्थ्याचे गुण येतात त्या विद्यार्थ्याला हे ओपनचं सीट मिळत असते. तर यामध्ये मेलच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर एकतीस हजार सातशे सत्तावन्न एवढा ऑल इंडिया रँक आहे. एस एम एल त्या विद्यार्थ्याचा पाच दोन हजार पाचशे ऐंशी एवढा आहे. आणि याच्यामध्ये कॅटेगरी रँक वगैरे नसतो ओपनमध्ये. स्कोअर राहिलेला आहे सहाशे चौवेचाळीस एवढा. तेच आपण फिमेलच्या बाबतीत बघायला गेलं तर बत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस एवढा ऑल इंडिया रँक आहे. एस एम एल फिमेलचा राहिलेला आहे दोन हजार सहाशे चोवीस एवढा आणि नीटचा स्कोअर राहिलेला आहे सहाशे त्रेचाळीस. तर ओपनच्या बाबतीत जर बघायला गेलं आपण K.J.SOMAIYA MEDICAL COLLEGEचा कट ऑफच्या बाबतीत तर मेल आणि फिमेलचं जर कम्पॅरिझन केलं तर मेल मेल कॅन्डिडेटचा सहाशे चौवेचाळीसला लागलेला आहे आणि फिमेलचा सहाशे त्रेचाळीस. तर या ठिकाणी फक्त एक मार्कचा डिफरन्स आहे. अशा प्रकारे K.J.SOMAIYA MEDICAL COLLEGEचा संपूर्ण दोन हजार चोवीसचा कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच आवडला आवडलेला असेल. हा व्हिडिओ नीट दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. हा गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रु ग्रुपला नक्की शेअर करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.